भूमी अधिग्रहण प्रकरणी अठ्ठावीस ऑगस्टला सुनावणी. सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला भरपाईस वेळ दिला. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या खात्यात तीनशे कोटी रुपयांचा घोटाळा पुन्हा चर्चेत. सचिव व्ही राधांच्या बदलीनं प्रशासन हादरलं. जरांगेंकडनं उमेदवारी मिळवण्यासाठी मीनल खातगावकर इच्छुक. मुलाखतीसाठी येताना डाटा घेऊन येण्याचं जरांगेंचं इच्छुकांना आवाहन. काँग्रेसकडनं उमेदवारीसाठी अनेक जण इच्छुक. मराठवाडा विदर्भासाठी सर्वाधिक प्रतिसाद. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातनं दोन हजार पाचशे अर्ज. पाथरीचे माजी आमदार बाबाजानी दुर्रानी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. सामाजिक कार्यकर्त्याला जमिनीच्या वादातनं आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप. आज पाथरी बंदची हाक. I N S विक्रांतच्या फंडात घोटाळा केल्याची किरीट सोमय्या यांची केस बंद करायला कोर्टाचा नकार. आर्थिक गुन्हे शाखेचा रिपोर्ट कोर्टानं फेटाळला. सभांना एक लाखाची गर्दी जमवली तरच आमदारकीची उमेदवारी. उदय सामंत यांचं संभाजीनगरमध्ये विधान. उमेदवारांच्या भुवया उंचावल्या. म्हाडाच्या सदनिकांचं वितरण संगणकीय सोडतीद्वारेच. अर्ज करण्यासाठी म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळाचाच वापर करा. म्हाडा उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांचं आवाहन.